मला रानात जायाच गायाच मारात वणत गायच दर्शन घ्यायाच शिवशंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच मारात वनात जायाच मला रानात त्याचं भोलेनाथच दर्शन घ्यायचं शिव शंभूच दर्शन घ्यायास माझ्या महादेवाच दर्शन घ्यायाच वाळूचा महादेव केला ग वाळूचा महादेव केलाग पाण्यानं विघरून गेला लाग पाण्यानं विघरून गेला ग पाण्यान विघरून गेलाग मला रानात भोलेनाथाच दर्शन घ्यायाचं शिवशंभूच दर्शन घ्यायाचं महादेवाच दर्शन घ्यायाचं बेला फुलाचा महादेव केला बेला फुलाचा महादेव केला गुन्हा न सुकून गेला गुन्हा न सुकून गेला ग मला मला रानात वनात जायाच भोलेनाथाच दर्शन घ्यायाच शिवशंभूच दर्शन घ्यायाच महादेवाच दर्शन घ्यायाच भावभक्तीचा महादेव के लाग भाव महादेव के लाग। हृदयात ठेवा ठेवून गेला हृदयात ठेवा ठेवून गेला ग मला रानात वनात जायाच मला रानात वनात जायाच भोलेनाथाच दर्शन घ्यायाच शिवशंभूच दर्शन घ्यायाच माझ्या महादेवाच दर्शन घ्यायास महादेवाच दर्शन घ्यायास